चला आता शर्यत जमले, पटापट बघ. पिस्तूल. काय सोबत आहे. आज चाललो खिडकालीला. आज तर जाम जोरात बोलतो. आज टेम्पो मध्ये चाललो, एक बैलाच्या टेम्पोन चालले. आज तर मजा येईल. चला, डायरेक्ट खिडकालीला जाऊन भेटतो. सप्त हिंद केसरी भारतचे टेम्पो. पिस्तूल लिहायला सुरुवात. नुसती कानाखन. आदात आदात बोलते, आदात पण पिसारले. एक सगळंच पिसारले. चला, आपण आता बघायला सुरुवात करू. हा. चला, आता शर्यत जमले, पटापट बघू किती किती जमले त्या. पिस्तूल आपण गाडीतले उतरताना बघला, आता शर्यत पण जमले पिस्तूलची. आणि एक बैल ब्लॅक टायगर. चला, आता आपण खालती जाऊ. अख्खा धूर धूर, निसता धूर. आईच्या गावात.
8001 तो वरदान मध्ये बोलतो तो. 3006. नुसती धूल. उजवी साईड विजय. धन्यवाद. बोनवलीला पण भारी आलता. कालू धाव. तर गाईज, काय सांगू, यांनी वाला भरले थंडा व्हायला.
कशा ठेवत मग दाखवता.
<laughs>
डॉली चायवाला.
ना.
झाला, पबजी हारला. पबजी तो पबजी गेला गेला. पबजी गेला, आता पबजी सूट घेतला.
पेंडिंगला आहे. उजवी साईड विजय. धन्यवाद. शिवराज.
किती गाडी आहे?
50-50. रेसल होती ते. तर चला गाईज, आपण जा सोन्याला बघायला. फिट गर्दी आली बघायला. बघू, बघायला भेटलं तर आपण उडी मारून बघू.
आला आता काही दिसत नाही. शिवराज
बच्चा मुबारक.
शिवराज लगेच वलकून येते रे.
शिवराज गेला, गेला शिवराज.
तर गाई अक्का दुलोरा शर्यत लागली.
बच्चा तो बच्चा आहे मुरबाडचा बाबा.
उजवी साईड जे बघ रे.
डावी साईड, डावी साईड, उजवी आहे, डावी साईड, उजवी साईड, डावी साईड.
उजवी उजवी लागली. आता नावात नाही माहीत.
रंगीला भाई.
वाय! उजवी साईड.
डावी साईड आहे आता माझी. माझी डावी आहे ना. हा, उजवी साईड. विज्ञा बघ काय आहे.
बाबा इथं सुट्टीला पब्लिक, फुल पब्लिक. कुठली?
बाबा
डावी साईड.
डावी साईड माझी पण. हे तुझी कशी?
वाय! उजवी साईड. यो पावर ना पुढचा.
पावर.
पावर आणि राजा.
तळोजा मस्को.
चला शर्यत पण सुटली.
आली, आली गाडी आली, गाड्या सुटल्या, लढत चालू झालेला आहे. हिला महिन्या लावतो का विघ्न्या?
उजवी साईड.
डावी साईड, डावी साईड.
उजवी उजवी.
डावी साईड, डावी.
आणि थोड्या दिवसात भावी कॉमेंटेटर सिद्धांत मागे.
मारला देव.
बाबा येऊ बघ. वाय! आतमधला बघ.
तुम्ही देव पारायला लागतील का हो बाबा?
आणि इकडून लगेच फेरा पण आलेला आहे.
तारा
वाय!
लावता तीच जिकल झाली, तीच जिकल.
चला सफर शर्यत जिंकली आणि लगेच घरी.
आंबा मिठा आंबा दे.
गाईज, तुम्हाला काय पटतं यातलं आम्हाला सांगा.
भावानो, याचा भाऊच आहे ना, त्याचा सकाळी आता या परला म्हणून मला जीवाला लागला. त्याला विचारतो कशावरून कसा परला.
बांधावल्या पारला लाल लाल दे लाल.
नाही रे, बिरजा नाही. सोन्या तुमच्या गावातला, यांच्या गावातला सोन्या ना. अरे विज्ञान महबूब मध्ये बिमार होता.
यो बघ.
आलं मला माहिती आहे ना, पण बिमार होता. याचे जमले असलं का सोन्याच्या हे पाणी पे.
आला गाडी फाटली चक्कर येणार.
वाळू ड्रायव्हर.
झाली. काही शर्यत जिंकली, आता फोटो काढू.
दे ना गॉगल दे ना. हे असं घे ना असं.
चला गाई, शर्यत जिंकली. आता निघू आम्ही थोड्या वेळाने घरी, कारण की अख्ख्या शर्ती पण झाल्या, तर मैदान खाली होत चालले.
विनय, आता नंतर गाडी सोडूनच घ्या.
चष्म्यावर फोकस कर.
ते घे ना, मानव घे ना. बाबा, बाई, सोडू ना. तोंडावर घे. मोरया.
गाई, शर्यत तर जिंकली आणि आज काहीच नाही आपला, गमछा पण नाही, चष्मा पण नाही, टोपी पण नाही, काहीच नाही. आज तसाच आहे. गाईज, अख्खा अड्डा पण खाली आला. बरंच वाजले, 6:30 वाजलं आता. अड्डा 6:30. अख्खा शान भरलेला होता, आता अख्खा खाली आला. आता आपण पण घरी निघू. चला गाईज, लाईक कमेंट शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.